तुझी कधी तू मरशील माहित आहे, कारण तुझे कर्म तशी.
काँग्रेसचे पुणे शहराध्यक्ष arvind shinde यांनी भारतीय जनता पक्षाचे शहराध्यक्ष dhiraj ghate यांच्यावर अशा जहरी शब्दात टीका केली आहे. सोमवारी राहुल गांधी यांनी संसदेत आपलं विरोधी पक्षनेता म्हणून पहिलं भाषण केलं आणि या भाषणामध्ये त्यांनी समस्त हिंदू समाजाला हिंसक म्हटलं, असा आरोप सत्ताधारी पक्षाकडून केला जातोय. त्याच पार्श्वभूमीवर पुणे शहरात राहुल गांधींच्या या वक्तव्याचा निषेध व्यक्त करणारे फलक लावलेत. मात्र राहुल गांधी असं काही बोललेच नाही, त्यांचा उद्देश असा नव्हता, असं प्रसारमाध्यमांशी बोलताना काँग्रेस पुणे शहराध्यक्ष arvind shinde यांची जीभ घसरली आणि त्यांनी भाजप शहराध्यक्ष dhiraj ghate यांच्यावर अत्यंत जहरी शब्दात टीका केली. dhiraj ghate कधी मरेल ते सांगता येत नाही अशा शब्दात त्यांनी टीका केली. arvind shinde नेमकं काय म्हणाले ते तुम्ही बघा.
ज्या हिंदूंच्या नावावर तुम्ही भीती दाखवता ते तुम्ही हिंदू नाहीत, हिंदू असं कधीच करत नाही हे त्यांना सांगायचं होतं. पण आता भारतीय जनता पक्षाकडे कोणता मुद्दा राहिला नाही, म्हणून शब्दाचं कसं फिरवाफिरवी करायची हे नॅरेटिव्ह तयार करतात, पण लोकांनी त्याला भीक घातली नाही. आता हे तिनके को डुबने का सहारा आहे म्हणून हे सगळं चाललंय. परत एकदा सांगतो की हिंदू हा कधीही अत्याचार करत नाही, हिंदू हा इतर समाजाचा आदर करतो, हे आमच्या राहुल गांधींना सांगायचं.
नाही, भाजप शहर अध्यक्षांनी असे पोस्टर शहरभर लावलेले आणि.
भाजप अध्यक्ष स्वतः पोलीस संरक्षण घेऊन फिरत असतो, ते मर्डर त्याचा करणार कोण? त्याला विचारा तुझं वागणं काय, नंतर फिर. तू फिरू शकतो का एकटा असा? तू नाही फिरू शकत. तुझी कधी तू मरशील माहित आहे, कारण तुझे कर्म तशी. तुम्ही जेवढे जेवढी तुमची लोक आहेत ना ती पोलीस संरक्षण घेऊन फिरतात, बॉडीगार्ड घेऊन फिरतात, का फिरतात?
करायचं काय?
गेल्या काही दिवसात महाविकास आघाडीचे नेते काहीही बरळू लागलेत. महाविकास आघाडीच्या नेत्यांना नेमकं झालंय तरी काय? ही महाराष्ट्राची राजकीय संस्कृती आहे का, असे प्रश्न सध्या पडायला लागलेत. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. धन्यवाद.